Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लहानपणापासूनच शिवकार्याची आवड असलेले अकलूजचे धारकरी sagar vyavhare यांनी लहानपणापासूनची आवड जोपासत श्री शिवछत्रपती व शंभू छत्रपती यांच्या आदर्शावर चालून पद्मदुर्ग या किल्ल्याची प्रतिकृती बनवलेली आहे. आपल्या मुलांमध्येही शिवकार्याची आवड निर्माण व्हावी म्हणून आपली मुलगी ऋग्वेदा, भाचा रुद्र व भाची रिद्धी यांना समवेत घेऊन त्यांनी jaldurg प्रकारात मोडणारा पद्मदुर्ग हा किल्ला आपल्या राहत्या घरी रत्नपुरी 20 संग्रामनगर अकलूज या ठिकाणी बनवलेला आहे. त्यांनी बनवलेला किल्ला पाहून अनेकांनी त्यांचे कौतुक केलेले आहे व तसेच तो किल्ला पाहण्यासाठी अनेकांची राहत्या घरी गर्दी होत आहे. लहानपणापासूनच आपल्या मुलांमध्ये संस्कार यावेत म्हणून ते दिवाळीमध्ये किल्ले बनवण्याची आवड जोपासत आहेत.